शेतकरी पसरलेला असतो तसा इथंही पसरलेला आहे. मला वाटलं गडी कशामुळे पसरलं ते, पण बऱ्याच जणांच्यावर कॅमेरा लावलाय असं मला वाटतंय. कॅमेरा किती बी लावला तरी आत मात्र बोटाला कॅमेरा कोणी लावला नाही. सात तारखेला हे बटन हेच बोट दाबणार आणि एकाच दणक्यात आपण ट्रॅक्टर चालवणार माणसं आहे, पलटी केल्याशिवाय राहणार नाही. करायची का पलटी? एकच गट्टी. वर मैदानावर आलो, एका बाजूला ह्या तालुक्याला क्रांती सूर्य नाना पाटलांचा वारसा आहे, एका बाजूला क्रांतिसिंह नागनाथ अण्णा नायकवडे आहेत आणि मी सुद्धा एका सरसेनापती प्रतापराव गुजरांच्या गावचा, ज्यांची जन्मभूमी सरसेनापती प्रतापराव गुजरांची भोसरे गाव आहे, त्या खटाव तालुक्यातील भोसऱ्याचा एक स्वाभिमानीचा शिलेदार आहे. मला आनंद वाटतोय की ज्या जन्मभूमीमध्ये क्रांतीचा वारसा आहे त्या जन्मभूमीमध्ये मला थोडंसं बोलण्याची संधी संयोजकांनी दिली. मी सुद्धा एका इतिहास घडवणाऱ्या माणसाच्या गावातील एक छोटा कार्यकर्ता म्हणून इथं आलेलो आहे. पायऱ्यावरून वर चढायच्या अगोदरच म्हणलं आपण नक्की सभेला कोणाच्या आलोय. संध्यासाहेब वर बघितलं तर गडी अजून बी बोकांडी आपल्या बसलं तेच. तुम्ही किती बी बोकांडी बसा, राजू शेट्टीच्या हातात रोमणं आहे, रोमणं तुमच्या पाटाणीत पडल्याशिवाय राहणार नाही. माणूस एकदा एकदा फसतं, आम्हाला कोणावर काय बोलायचं नाही, परंतु झालेली चूक सुधारल्याशिवाय गडी राहणार नाहीत. इथं जर दुसऱ्या गाड्याची सभा असती तर इथं बस-, बसायला जागा राहील नसती. असू द्या, गरिबाची सभा आहे, पण ह्योच गरीब ह्याच हातकणंगले मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा क्रांती केल्याशिवाय स्वस्त बसणार आहे, लक्षात ठेवा. कारण एका बाजूला घडी कशासाठी गोळा झाला ते तुमची परीक्षा घ्यायची म्हटलं तर सगळ्याला उत्तर पाठ आहे ते. कुणाला कुणाचं घर वाचवायचं आहे, कुणाला कुणाचा पक्ष वाचवायचा आहे, कुणाला कुणाचा पोरगा वाचवायचा आहे, कुणाला कुणाचा कारखाना वाचवायचा आहे, कुणाला कुणाला ईडीपासून लांब पळायचे आहे. ह्या सगळ्यांच्या गड्यांच्या पळापळी पळापळी ह्यांच्यासाठी चालल्या ते, आणि आपली पळापळी फक्त शेतकऱ्यासाठी चालली का नाही? मग ही सगळी गडी सगळं एका बाजूला आहेत, आपल्यावर प्रचारक स्टार प्रचारक कोण आहेत? ही मैदान गाजवलेली शेतकऱ्यांची पोरं. एक तरी गडी दिसतोय का माझे आमदार, माझे खासदार, चेअरमन? आपल्याकडे गडी ग्रामपंचायत सदस्य बी नाहीत, ह्यांच्याकडे गडी बोलायला उभं राहिलं की त्यासनी सारखं वाढते ती. दोनच मिनिटं बोला. गड्यांचीच गर्दी एवढी झाली आहे, एक माझे आमदार, एक कारखान्याचा चेअरमन, कोण बेकरीचा, आपल्याकडे साधा बेकरीवाला बी गडी येणं झाला. ही सगळी गडी तुडून भरलं ते आणि गडी फुटाय झालं ते टचटचीत सगळं गडी. आपल्याकडे सगळं गडी मरकुडं.
दिवसभर काम करणार, सगळं गडी धारा काढून आता इथं उपस्थित आहेत. मला सांगा, ह्यातल्या किती किती गाड्यासनी पैसे मिळाले ते त्यांनी हात वर तर करणार. इथं बसलेल्या गाड्यांनी मला एकच सांगा, ह्यातला एक जरी बहादर असला की मी मै राजू शेट्टीने पैसे पाठवलं आणि म्हणून आलोय, किंवा भागवत जाधवांनी पैसे पाठवलं म्हणून आलोय, एक तरी हात वर आहे का? आणि ज्याला ज्याला पैसे मिळाले नाही तर स्वखर्चानं आलताय त्यांनी हात वर करा बघून. पत्रकार भावानं जरा बघून घ्या, ही शेट्टी साहेबांची ताकद आहे. अरे आम्ही आज सकाळी खटाव तालुक्यातून आलो, येताना डबं घेऊन आलोय, आलेली भाकरी सोडली आणि त्याच भाकरीवर आम्ही खाल्लं ते खाल्लं, पण आमचा महाराष्ट्राचा प्रदेश अध्यक्ष, युवा प्रदेश दिसताना कापडं फक्त बाहेर दिसते त्या, पण त्याच भाकरीतली गाड्यानं राहिलेली भाकरी ह्या वाघानं खाल्ली आहे. ही मदत करणारी आपली संघटना आहे. आणि ह्यांच्या गाड्याकडे कसं आहे, गावलं की टांगडीतनं ओढून खाणार गडी आहेत, आपल्यातलं गडी आपल्यातलीच वाटणी दुसऱ्याला देणार आहेत, आणि इकडं मात्र गावलं की सोडत नाहीत. अरे कशाची निष्ठा, नेता किती बी दिसू द्या वर, अरे दोन हजार चौदाला असू द्या, दोन हजार एकोणीसला असू द्या, पण दोन हजार चौदा मध्ये राजू शेट्टी एकटा खामक्या होता. अक्का अक्का हातकणंगले लोकसभेतलं सगळं नेता एका बाजूला होतं. तेव्हा वाटलं होतं का राजू शेट्टी निवडून येईल, पण दाखवलं का नाही हिसका. अरे इथं जाती धर्माचं राजकारण केलं जातं, आणखी काय केलं जातं, परंतु शेतकऱ्यासाठी लढणारा कोण असेल तर तो एकमेव राजू शेट्टी आहे. भावानो, मला वाटतंय आमच्यात आणि तुमच्यात काय फरक असेल, आम्ही खरं तर दुष्काळी तालुक्यातला आहे, त्यामुळं आमची परिस्थिती आम्हाला माहीत आहे, पण तुमचं लय भारी झाले असं आम्ही ऐकून आहे. पण आता भारी भारी झालं, पण साडेतीनशेवरनं ते एकतीसशेकडे नेलं, पण एवढंच थांबायचं का? पुढं गाडी हाणायच्या का नाही? अरे पाच हजाराकडे जायचं का नाही? मग पाच हजाराकडे जाण्यासाठी काय करायला लागेल, तर आपल्याला ह्यो झेंडा हातात घ्यायला लागलाय. पण झालंय उलट, गडी सगळीकडचं गडी विभागून घेतलं ते, गावातली पोरं सगळी गड्याने पळवले ते, तुम्ही सगळं झेंडं ह्यांच्याच हातात दिलं ते, बेकारी वाढवली, पोराला नोकरी नाही, पोराचं लगीन नाही, दिवाळी आली तर फटाकडे घ्यायला गेलं तर गडी पिशवी एवढी एवढीशी घेऊन येतोय. बायकोनं घरात विचारलं किंवा शेजापाजाऱ्याने विचारलं फटाकडे किस्ता आणलं तर ती लवंगी फटाकडं आणतंय आणि पोराला म्हणतंय की लवंगी फटाकडं वाजव. पोर बापावर डोळं वाटरतंय, मला लवंगी फटाकडं का बरं आणलं, बॉम्ब का आणलं नाही तर? तर बाप सांगतोय पोराला, नाही नाही तुला वाजवाय यायचं नाही तर हाताला भाजल लवंगी फटाकडं येतं. त्याला कुठं माहित आहे ह्याच्या बापाच्या घ-, खिशात पैसाच नाही म्हणून लवंगी फटाकडं आणलंय. त्याला नाही माहीत आख्या गावात वरात निघाली की सगळ्याच्या आधी आख्या गावाच्या पुढं हेच पोर फटाकडं वाजवतं, केवढं बी बॉम्ब असलं तर तीच लावतं. पण परिस्थितीने त्याला बेकार केलंय आणि ही परिस्थितीने बेकार झालेली माणसं आता आपल्या अन्यायाच्या विरोधात लढा. भावानो, राजू शेट्टी एक असा माणूस आहे, आज सगळ्यांची घरं उभं करण्यासाठी चाललंय. प्रस्थापितांच्या मगाशी सूर्यभानं सांगितले सुद्धा पाचशे त्रेचाळीस खासदारापैकी एक जर खासदार गेला तर यांच्या झोळी धोंडा पडत नाही. परंतु ह्या माणसानं शिकवलंय, कारखानदाराच्या डोळ्यात डोळं घालणारा माणूस. मला सांगा, मागच्या वीस वर्षामध्ये याच लोकसभा मतदारसंघामध्ये कुठल्या शेतकऱ्याच्या पोरामध्ये किंवा कुठल्या शेतकऱ्याच्या हिंमत होती कारखान्याच्या गेटवरनं बेधडक आत जात होता? जात होता का कोण? परंतु आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा बिल्ला दिसल्यावर वॉचमन नमस्कार घालतोय, कारखानदार सुद्धा नमस्कार घालतोय. ही ताकद जर कोणी केली असेल तर एकमेव राजू शेट्टीने ताकद केली, बाकी कुणाचं काम नाही, कुणाचंच काम नाही. आज कितीही कुणी काय म्हणू द्या, उसाला दर कुणामुळे मिळाला? दुधाला दर दरासाठी कोण भांडतं? शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी कोण भांडतं? पण घोटाळा काय झालाय माहित आहे का आम्हाला? दूध प्यायला लय चांगलं असतं. दूध असलं की गडी सांगतं तर दूध लय भारी, दूध पिल्यानं पौष्टिक होतं, काही शरीर मोठं होतं, बलदंड होतं. सगळ्याला माहित आहे दारू वाईट आहे, पिली की नुकसान होतं, प्रपंचाची राख रांगोळी होती, खेळखोंडा होता. पण सगळं गडी दारूच्या ठिकाणी न बोलवता जातं आणि दूध प्यायला मात्र एक बी येत नाही. आमचं बी तसंच झालंय. दर मागायला स्वाभिमानी, रस्त्यावर भांडाय स्वाभिमानी, बाकी कशाला स्वाभिमानी. आणि मत द्यायचं म्हणलं की गडी म्हणतात ते जसं दुधाला म्हणतं की दूध पिलं की उलटी होती, हागवाण लागती, ही सांगते ती. पण चांगल्या फायद्याच्या टायमाला स्वाभिमानी दिसत नाही. परंतु ह्याच लोकसभा मतदारसंघानं दाखवलंय, संपूर्ण देशाला दाखवलंय. मी सगळ्या ह्या मतदारसंघातील कार्यकर्त्यांना मनापासून दंडवत घालतो की तुम्ही हे नेतृत्व जपा. गरज तुमची नाही, गरज अख्ख्या देशाची आहे. कारण या प्रस्थापितांच्या विरोधात ताट मनेनं जगणारा, ताट मनेनं भांडणारा कोण जर असेल तर एकमेव राजू शेट्टी आहे. म्हणून आपल्या सगळ्यांच्यावर जबाबदारी आहे की हे नेतृत्व मोठे केलं पाहिजे. आज जर बरीच परिस्थिती बघितली, मगाशी आम्ही शिराळ्याच्या बाजारपेठेत गेलो होतो, शिराळा बाजारपेठेत गेलो होतो, बघितलं सगळी गर्दी, माणसं माल घ्यायला तयार होते, विकणारे तयार होते, पण सगळी गर्दी बटरापाशी, सगळी गर्दी मेवेच्या दुकानापाशी. मला सांगा, ह्या प्रस्थापितांच्या घरामध्ये, ह्या मोठ्या माणसांच्या जर घरामध्ये तुम्ही गेला तर हे खाणार काजू, हे खाणार बदाम, हे खाणार मनुके, आणि आमच्या घरी मात्र पिशव्या येते त्या खारीची पिशवी, टोस्टची पिशवी, मेव्याची पिशवी. मला सांगा, असा मेवा खाऊन, टोस्ट खाऊन, बटर खाऊन क्रांती करते का?
आमच्याकडे ही परिस्थिती आहे, परंतु तुमच्याकडची परिस्थिती बदलण्याचं काम त्या ऊसाच्या दुधाच्या माध्यमातून साहेबांनी केली. त्यामुळं भविष्यामध्ये कुणी काहीही म्हणू द्या, दहा नंबर हा लकी नंबर असतो. ह्याच्यावर काय विश्वास नाही ठेवायची गरज नाही, कारण साहेबांचा नंबर, कारण साहेबच आपला लकी नाही तर एक नंबर आहे. दिएगो मेराडोना म्हणून एक फुटबॉलपटू होता, त्याच्या जर्सीचा नंबर सुद्धा दहा नंबर होता. साहेबांच्या मतपेटी मत मतदान पेटीवरचा या मशीनवरचा नंबर सुद्धा दहाच आहे. त्यामुळं ह्या सगळ्यांचा साहेब दहावा जेवल्याशिवाय राहणार नाहीत. या प्रस्तापिताचा आपण दहावाच घालायचा आहे पाटील सर, कारण ही मस्तावलेल्या माणसांची मस्ती उतरवायची जर काम असेल, आम्हाला कोणाशीच भांडण नाही, आम्हाला कुठलाच पक्ष जवळ नाही, आम्हाला कुठलाच पक्ष लांबचा नाही. खरं तर साहेबांच्यासाठी पायगाड्या हाताळून बसलेली माणसं होती की तुम्ही इकडे या, परंतु आम्ही साहेबांना सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं, कोणाकडेही जरी गेलं तरी चोर चोर मावस भाव सगळे मिळून वाटून खाव, या सगळ्यांची पद्धती झाली. म्हणून आम्ही निर्णय घेतला, साहेबांनी सगळ्यांनी सांगितलं, साहेब जसं आपण पहिलं होतो तसंच चालूया, आता जसं पहिलं होतं तसं चालायला लागलोय, त्यामुळं आता कुणी खोड काढू नका. इकडे गेले की म्हणायचं तिकडे गेला म्हणून आम्ही तुम्हाला असं केलं, इकडे गेला की म्हणायचं इकडे गेलं म्हणून असं केलं. एक आमचा जोडीदार कुस्तीतला होता, जसं आपण ऊसाचा दर केला किंवा इतर कुठल्या गोष्टी केल्या की जी समाजातली माणसं काय म्हणतात ते तुम्हाला सांगतो. रस्त्यानं जाताना जर आपण चाललो.